या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांचा वेगळा असा शपथविधीचा कार्यक्रम करवीर तालुक्यातील देवाळे येथील विद्यामंदिरमध्ये लोकशाही पद्धतीनं शालेय निवडणुका झाल्या. निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचा शपथविधी झाला. सार्वत्रिक निवडणुकीच्या पद्धतीनं निवडणूक घेण्यात आली. ही निवडणूक श्रुती कुंभार आणि कृष्णात सुतार यांच्या संकल्पनेतून घेण्यात आली. या निवडणुकीत मुख्यमंत्री म्हणून अमित मारुती पाटील यांची निवड झाली. या निवडणुकीच्या निकालानंतर मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यामध्ये मंत्र्यांना बॅच आणि नियुक्तीपत्र देण्यात आले. मुख्यमंत्री अमित पाटील, उपमुख्यमंत्री प्रतीक्षा खैरवाड, आरोग्यमंत्री श्रीराज पाटील, स्वच्छता मंत्री उदयनराजे पाटील, सांस्कृतिक मंत्री वेदिका पाटील, ग्रंथालय मंत्री वेदिका पाटील, क्रीडा मंत्री स्वराज पाटील, शिस्तमंत्री अंकिता पाटील, परिपाठ मंत्री ऐश्वर्या पाटील, शालेय पोषण आहार मंत्री पायल अशोक चव्हाण यांची निवड करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी राबवलेले बॅक बेंचर ही संकल्पना या शाळेमध्ये अगोदरपासून राबवण्यात येत आहे. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका मीना वळवी, निवृत्त सर्कल दिनकर कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप पाटील, पांडुरंग पाटील, शिक्षक कृष्णा भोपळे, अमिना शिकलकर, सुमन पाटील, गीता बाली जाधव, वंदना परीट उपस्थित होते.